तलासरी तालुक्यातील झरी, करवंदीपाडा आणि वालहीपाडा परिसरातून वाहणारी वरोळी नदी आज गंभीर संकटाच्या दाराशी उभी आहे आणि या विनाशाला जबाबदार आहेत नदीत विषारी रसायन टाकणारे अज्ञात गुन्हेगार आणि त्याहून गंभीर म्हणजे या प्रकाराकडे दुर्लक्ष करणारे स्थानिक प्रशासन. गावकऱ्यांच्या मते काही अज्ञात व्यक्ती मोठ्या प्रमाणावर रासायनिक द्रव्ये, जिलेटिन स्फोटके, इलेक्ट्रिकल शॉक वापर करून मासे मारत आहेत. या गुन्हेगारी कृत्यामुळे नदीतील मासे आणि इतर जलचर मरत आहेत. पाणी पूर्णपणे प्रदूषित होत आहे आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. झरी ते वालहीपाडा या नदीपट्ट्यात हे प्रकार निर्भीडपणे सुरू आहेत. जणू प्रशासनाचा कोणताच धाक उरला नाही. गावकऱ्यांनी हा प्रश्न थेट तक्रारीच्या स्वरूपात उचलला. मात्र धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा ग्रामस्थांनी तलासरी पोलीस स्टेशन आणि नारायण ठाणा पोलीस चौक येथे जाऊन ही तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा स्थानिक पोलिसांनी तक्रार स्वीकारण्यास सरळ सरळ नकार दिला. म्हणजे नदी विषारी झाली, मासे मरले, पिण्याच्या पाण्याला धोका निर्माण झाला आणि तरीही पोलिसांनी तक्रार घ्यायलाच नकारलं. हा कोणता कायदा, ही कोणती लोकसेवा? स्थानिक पोलिसांची ही भूमिका फक्त गैरजबाबदार नाही, तर कायद्याच्या आदेशाचे देखील सरळ भंग आहे. गावकऱ्यांनी अनेक वेळा विनंती करूनही ग्रामपंचायत झरी, तिचे कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच सर्वजण या गंभीर गुन्ह्याकडे दुर्लक्ष करून बसले. ठराव मंजूर झाला, पण त्याची अंमलबजावणी मात्र शून्य. त्यामुळे हा प्रश्न आता केवळ प्रदूषणाचा नाही, तर प्रशासनाच्या अपयशाचा आणि नागरिकांकडे केलेल्या प्रचंड दुर्लक्षाचा आहे. गावकऱ्यांची मागणी स्पष्ट आहे, नदीत रसायन टाकणाऱ्यांवर तत्काळ गुन्हा दाखल करा, रात्रगस्त वाढवा, प्रदूषण तपासणी करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तक्रार न स्वीकारणाऱ्या पोलिसांवर कडक शिस्तभंग कारवाई करा. वरोळी नदी वाचवणं अत्यावश्यक आहे, कारण पाणी थांबलं तर जीवन थांबलं. आणि सध्या प्रशासन जे करत आहे ते म्हणजे या नदीच्या मृत्यूकडे पाहत शांत बसणं.
तलासरी तालुक्यातील झरी, वसा आणि गिरगाव या गावातून वाहणारी वरोळी नदी, या नदीमध्ये रात्रीच्या वेळेस अज्ञात व्यक्तीकडून रासायनिक द्रव्याचा वापर करून मोठ्या प्रमाणात जलचर प्राणी नष्ट केलेले आहेत. या असा अनैतिक कृत्यांमुळे येथील ग्रामस्थांनी संतप्त व्यक्त केलेला आहे.
हा जो निर्णय आहे, जसे की दवा सॉर्टिंग करणे आणि पाण्यात गॅलेटिन स्फोटक जसे टोटा, हा जो प्रस्ताव ग्रामपंचायतमध्ये सर्वानुमते मंजूर केलेला आहे आणि याचा ठराव घेण्यात आलेला आहे, तरीसुद्धा काही अज्ञात व्यक्ती रात्रीच्या वेळीस असे कृत्य घडवून आणतो आणि येथील स्थानिकांच्या पिण्या पिण्याच्या पाण्यावरही मोठ्या प्रमाणात थांबतो येथील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यावरही मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम झालेला आहे. तसेच संबंधित व्यक्तीवर, अज्ञात व्यक्तीवर आम्ही पोलीस तक्रारही दाखल करणार आहोत. त्यासाठी ग्रामपंचायतून मिळालेला ठराव आणि आमचा जो ग्रामस्थांचा लेटर आहे तो आम्ही ग्राम ग्रामसभे तलासरी पोलीस ठाण्यामध्ये आम्ही तक्रार दाखल करणार आहोत अज्ञात व्यक्तीविरोधात आणि ज्यांनी हे असे अनैतिक कृत्य केलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई कर करावी असे आम्ही विनंती करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. अ, आम्ही अ, तीन महिन्यापूर्वी अ, झरी गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही असा निर्णय घेतला की पाण्यात कोणीही व्यक्तीने दवा सॉर्टिंग किंवा इतर कोणत्याही याचं वापर करून, रासायनिक द्रव्याचा वापर करून मासे मारू नये, असा आम्ही बहुमताने निर्णय ग- झरी ग्रामपंचायतमध्ये अ, ठराव मंजूर करून घेतला. त्यानंतर असं तीन महिन्यानंतर अ, एका अज्ञात व्यक्तीने आमच्या या झरी गावातून वाहणारी वरोडी या नदीत अज्ञात व्यक्तीने म्हणजे दवा टाकलाय आणि त्या दवामुळे आपण अ, पाहू शकता, नंतर आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवूच या संदर्भात, जे काही व्हिडिओ तुम्हाला भेटतीलच. तर असे व्हिडिओ की या पाण्यात भरपूर मासे मारलेले आहेत. त्याचबरोबर खेकडे तर पाहायला नको एवढे पूर्ण खेकडे अ, मारून मरलेले आहेत. म्हणून आम्ही एक अ, व- विनंती करू इच्छितो की गावातील किंवा इतर कोणी अ, अज्ञात व्यक्ती असेल तर त्यांनी अ, दवा टाकू नये अशी आमची मागणी आहे. तर अ, कृपा करून त्यांना अशी सरकारला किंवा आम्ही ग्रामपंचायतला निवेदन देऊ इच्छितो की त्यांनी याकडे लक्ष घालावे, त्याचबरोबर ग्रामस्थांनी गांभीर्याने याकडे लक्ष घ्यावे. Thank you.
आम्ही ग्रामस्थांनी तीन महिन्या अगोदर सर्व दगडांवर दवा टोटा सॉर्टिंग बंद आहे आणि असे कृत्य घडून आणण्यावर दहा हजार दंड ठेवण्यात आलेला असून येथील काही अने अज्ञात व्यक्तींनी वरोळी नदीमध्ये दवा टाकून मोठ्या प्रमाणात मासे नष्ट केले. या असा अनैतिक कृत्यांमुळे खूप ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलेला आहे. तुम्ही बघू शकता की किती मासे मरलेले आहेत. या असा अनैतिक कृत्यांमुळे पोलीस तक्रारही करणार ग्रामस्थ करणार आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.